मंडळी, काल दिवसभर महाराष्ट्र आक्रोश करत होता. नुकतंच कोलकात्यामधल्या शिकाऊ डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून केल्याच्या प्रकरणात नवनवीन धक्कादायक खुलासे समोर येत होते. त्यातच बदलापूरमध्ये 3-4 वर्षांच्या चिमुरड्यांवर शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली. या दोन्ही प्रकरणांमुळे महाराष्ट्रासह सबंध देशभरात संतापाची लाट पसरली आणि ही प्रकरणं ताजी असतानाच रात्री आणखीन एक घृणास्पद बातमी समोर आली. अकोल्यातल्या काजीखेडमधील एका जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या आठवीमधल्या मुलींवर विनयभंग केल्याची धक्कादायक बातमी काल माध्यमांनी समोर केली. आणि हे कृत्य करणारा दुसरा तिसरा कुणी नसून त्या विद्यार्थिनींना शिकवणारा शाळेतील शिक्षक निघाला. या घटनेनंतर आता संस्कारांची शिदोरी देणाऱ्या शाळा जर सुरक्षित नसतील तर विद्यार्थ्यांना शाळेत पाठवावं की नाही अशा प्रतिक्रिया पालकवर्गातून समोर येत आहेत. या प्रकरणातील आरोपीला अटक देखील करण्यात आली. दरम्यान हे प्रकरण उघडकीस कसं आलं आणि या प्रकरणात आतापर्यंत काय काय झाले याचाच आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय Carry On Marathi. तर मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार काल या शाळेत अकोल्यातील एन्करेज एज्युकेशन फाउंडेशन मार्फत एक कॅम्प राबवण्यात आला होता. या कॅम्पमध्ये विद्यार्थ्यांना लैंगिक साक्षरतेविषयी मार्गदर्शन करण्यात आलं. दरम्यान त्यांना गुड टच बॅड टच याविषयी जागृत करण्यात आलं होतं. हे सर्व मार्गदर्शन आठवीच्या मुलीसुद्धा काळजीपूर्वक बघत होत्या. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की असाच काहीसा प्रकार आपल्यासोबत सुद्धा घडतोय. नंतर मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या जयस्वाल मॅडम यांनी शाळेच्या मुख्याध्यापकांना एक विनंती केली. आपल्याला 6वी ते 8वीच्या मुलींसोबत थोडा वेळ घालवायचा आहे, त्यांच्यासोबत थोडी चर्चा करायची असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्याध्यापकांनी सुद्धा लगेचच त्याला परवानगी दिली आणि नंतर या मुलींनी हा सगळा प्रकार उघडकीस आणला. खरं तर या मुलींनी आणि त्यांच्या पालकांनी आदल्या रात्रीच चाइल्ड हेल्पलाईनच्या टोल फ्री नंबरवर फोन करून आपल्यासोबत काहीतरी चुकीचं घडतंय असा प्रकार कळवला होता. त्याचा पाठपुरावा करण्यासाठीच म्हणून CWC अर्थात चाइल्ड वेलफेअर कमिटीचे सदस्य त्या दिवशी शाळेत आले होते आणि पूर्ण शहानिशा केल्यानंतर त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना या साऱ्या प्रकाराची कल्पना दिली. यासंबंधी समोर आलेली माहिती अशी की आरोपी शाळेतील 8वी वर्गाचा शिक्षक आहे. तो वर्गातील मुलींना आपल्या मोबाईलवर अश्लील व्हिडिओज दाखवत होता, त्यांच्याशी अश्लील संभाषण करण्याचा प्रयत्न करत होता. याच वेळी तो त्या विद्यार्थिनींना असभ्यपणे स्पर्श करायचा. 1-2 दिवस नाही, जवळपास गेले 4 महिने हा धक्कादायक प्रकार सुरू होता. आपल्या असहाय्यतेचा फायदा घेऊन आपल्यासोबत असा निर्दयी प्रकार घडत असल्याचं लक्षात येताच या विद्यार्थिनींनी हा सारा प्रकार आपल्या पालकांच्या कानावर घातला. पालकांनी सुद्धा सजगता दाखवत या प्रकरणाची माहिती आधी चाइल्ड वेलफेअरच्या टोल फ्री क्रमांकावरती दिली आणि पुढील कार्यवाही घडत गेली. या घटनेनंतर आरोपी शिक्षकाला अटक करण्यात आली आहे. या 6ही मुलींचा जबाब नोंदवत पोलीस पुढची कार्यवाही करत आहेत. या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा केली जावी अशी मागणी राज्य महिला आयोगाच्या माजी सदस्या आशा मिरगे यांनी व्यक्त केली आहे.
मंडळी, विद्यार्थिनींच्या आणि पालकांच्या सजगतेमुळे अकोल्यातील हा प्रकार उघडकीस आला. त्याला चाइल्ड हेल्पलाईनच्या सदस्यांची साथ मिळाली. पण Kolkata, Badlapur, पुणे आणि आता त्या पाठोपाठ समोर आलेला अकोल्यातला हा दुर्दैवी प्रकार असं घडत असल्यामुळं महाराष्ट्रभरातून संतापाची लाट उसळत आहे. शाळा, दवाखान्यांसारख्या पवित्र ठिकाणी सुद्धा मुलींसोबत अशी कृत्य घडत असतील तर मग मुली सुरक्षित कशा ठेवायचा असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित होतोय. त्यातच या प्रकरणांवरून होणारं राजकारण, तपासात होणारी दिरंगाई यावरून नागरिकांचा असलेला रोष वाढत चाललाय. पण शेवटी हे सारं थांबणार कधी हाच प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. मंडळी, तुम्हाला या साऱ्या प्रकरणांवरती काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.